नमस्कार भाविक हो, आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अत्यंत मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ केवळ एक सामान्य माहिती नाही, तर कुंभ राशीच्या जातकांसाठी त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक दैवी संकेत आहे असे समजून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उद्याचा दिवस हा साधासुधा दिवस नसून महापुण्यदायी एकादशीचा मंगलमय मुहूर्त आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनो, तुमच्या राशीवर सध्या शनीची साडेसाती सुरू आहे. अनेक कामे रेंगाळत आहेत किंवा प्रयत्नांना यश मिळत नाहीये. अशा काळात भगवान विष्णूंची ही प्रिय एकादशी तुमच्यासाठी भाग्योदयाचे द्वार घेऊन आली आहे. आजच्या या विशेष भागात आपण अशा एका गुप्त वस्तूविषयी जाणून घेणार आहोत, जी उद्या एकादशीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात घेऊन आलात तर तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल आणि आयुष्यभर तुम्हाला कशाचीही कमतरता पडणार नाही. ही वेळ अशी आहे की जर तुम्ही आता सावध झाला नाहीत आणि हा उपाय चुकलात तर भविष्यात तुम्हाला पश्चात्ताप करावा लागेल, कारण असे दुर्मिळ योग पुन्हा लवकर जुळून येणार नाहीत. कुंभ राशीच्या जातक मित्रांनो, तुमच्या स्वभावात कष्ट करण्याची वृत्ती असते, पण अनेकदा नशिबाची साथ मिळाल्याने तुम्ही निराश होता. पण उद्याची एकादशी ही तुमच्यासाठी केवळ उपवासाचा दिवस नसून ती नशीब बदलण्याची संधी आहे. आपल्या शास्त्रात असे सांगितले आहे की काही विशेष तिथींना ठराविक वस्तू घरात आणल्याने त्या वस्तू सोबत साक्षात लक्ष्मीचा प्रवेश होतो. उद्या तुम्ही तुमच्या घरात जी वस्तू आणणार आहात ती तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा, इडापीडा आणि वास्तुदोष मुळापासून उपटून टाकेल. विचार करा, जर एका छोट्याशा उपायाने तुमच्या डोक्यावरचे कर्जाचे ओझे कमी होत असेल, मुलांच्या करिअरमधील अडथळे दूर होत असतील आणि घरात सुखशांती नांदणार असेल, तर तो उपाय करायला उशीर का करायचा? म्हणूनच हा व्हिडिओ अत्यंत शांत चित्ताने पहा आणि यातील प्रत्येक शब्द तुमच्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न करा. अनेकदा आपण पाहतो की आपल्याकडे पैसे येतात पण ते टिकत नाही किंवा घरात सतत आजारपण आणि कटकटी राहतात. कुंभ राशीच्या बाबतीत हे प्रमाण सध्या जास्त दिसून येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे तुमच्या ग्रहांची प्रतिकूल स्थिती आणि घरातील ऊर्जेचा समतोल बिघडणे.
उद्याच्या एकादशीला जेव्हा तुम्ही ही एक वस्तू घरात आणाल, तेव्हा तुमच्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. ही वस्तू साक्षात विष्णू आणि लक्ष्मीला प्रिय आहे. जिथे ही वस्तू असते तिथे दारिद्र्य कधीच उभे राहत नाही. ही वस्तू कोणती आहे, ती उद्या कोणत्या वेळेत आणायची आहे आणि आणल्यानंतर तिची स्थापना कशी करायची, याबद्दलची सविस्तर शास्त्रोक्त माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे देणार आहे. हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, कारण अर्धे ज्ञान नेहमीच घातक असते आणि हा तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा भाग्योदयाचा क्षण असू शकतो. आजचा हा व्हिडिओ विशेषतः कुंभ राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि भाग्योदय घडवणारा ठरणार आहे. शास्त्रानुसार एकादशी ही तिथी भगवान श्रीविष्णूंच्या अत्यंत प्रिय तिथींपैकी एक मानली जाते. या दिवशी केलेल्या सेवा आणि उपायांचे फळ इतर दिवसांच्या तुलनेत हजारो पटीने अधिक मिळते. कुंभ राशीच्या व्यक्तींनो, सध्या तुमच्या जीवनात जे काही चढउतार सुरू आहेत, मग ते आर्थिक असोत, मानसिक असोत किंवा कौटुंबिक असोत, त्या सर्वांवर रामबाण उपाय म्हणून उद्याचा दिवस तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन आला आहे. कुंभ राशीवर शनिदेवाचे अधिपत्य असते आणि जेव्हा आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची भक्ती करतो, तेव्हा शनिदेवाचा आशीर्वादही आपल्याला आपोआप प्राप्त होतो. उद्याच्या या मंगलमय एकादशीला तुम्हाला तुमच्या घरी फक्त ही एक विशेष वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू साधी वाटत असली तरी ती प्रत्यक्ष लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते. ही वस्तू घरात आल्यानंतर तुमच्या आयुष्यातील गरिबी आणि दारिद्र्य कायमचे नष्ट होईल. अनेक वेळा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण नशिबाची साथ मिळत नाही. अशा वेळी हे छोटे आध्यात्मिक उपाय आपल्या कर्माला भाग्याची जोड देतात. उद्या ही वस्तू घरी आणल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर कधीही पैशांची किंवा अन्नाची कमतरता भासणार नाही, याची खात्री बाळगा. अनेक भाविक विचारतात की ही वस्तू नेमकी कोणती आहे. तर मित्रांनो, एकादशीच्या दिवशी घरी दक्षिणावर्ती शंख किंवा लहान तुळशीचे रोप आणणे अत्यंत शुभ मानले जाते. जर हे शक्य नसेल तर पिवळ्या रंगाचे कापड किंवा कमळ गट्ट्याची माळ देखील तुम्ही घरात आणू शकता. यापैकी कोणतीही एक वस्तू श्रद्धेने घरी आणा आणि तिची योग्य प्रकारे स्थापना करा.
यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल आणि सकारात्मकतेचा संचार होईल. लक्षात ठेवा, जर तुम्ही आज हा व्हिडिओ पाहूनही दुर्लक्ष केले तर भविष्यात तुम्हाला पश्चात्ताप होऊ शकतो, कारण असे दुर्मिळ योग आणि ग्रहांची अनुकूल स्थिती पुन्हा पुन्हा येत नसते. तुमच्या कुंडलीतील ग्रहांचे दोष निवारण्यासाठी आणि विशेषतः कुंभ राशीला सध्या असलेल्या साडेसातीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. ही वस्तू आणल्यानंतर घराच्या ईशान्य कोप्यात किंवा देवघरात तिची स्थापना करा आणि भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. ज्यांच्या घरात सतत वादविवाद होतात किंवा ज्यांचे पैसे विनाकारण खर्च होतात, त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे एक दैवी आशीर्वाद ठरेल. तर भाविक हो, आजच्या या विशेष भागात आपण पाहिले की उद्याची एकादशी कुंभ राशीच्या लोकांसाठी किती महत्त्वाची आहे आणि ती एक विशेष वस्तू तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडवू शकते. शास्त्र आणि पुराणांमध्ये सांगितलेले हे उपाय केवळ शब्द नसून ते पिढ्यानपिढ्या चालत आलेले अनुभव आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तींनी हे लक्षात ठेवावे की शनिदेव हे कर्माचे फळ देणारे देवता आहेत आणि जेव्हा आपण भगवान विष्णूंच्या चरणी लीन होतो तेव्हा शनिदेवाचा कोप शांत होतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या कष्टाचे चीज व्हायला सुरुवात होते. उद्या तुम्ही ही वस्तू घरात आणल्यानंतर तुमच्या मनात पूर्ण श्रद्धा आणि सकारात्मक विचार ठेवा, कारण शंका आणि भीती असेल तर कोणतेही उपाय फळ देत नाहीत. पण जर तुमची भक्ती अढळ असेल तर साक्षात भगवंत तुमच्या मदतीला धावून येतात. ही वस्तू तुमच्या देवघरात किंवा तिजोरीत स्थापित केल्यानंतर तुम्हाला जाणवेल की तुमच्या घरातील वातावरण हळूहळू बदलत आहे, चिडचिड कमी होत आहे आणि अडकलेले मार्ग मोकळे होत आहेत. कुंभ राशीच्या माझ्या सर्व भावांना आणि बहिणींना मला हेच सांगायचे आहे की काळ कधीच सारखा नसतो. आज जर तुमच्यावर कठीण प्रसंग असतील तर उद्याचा सूर्य तुमच्यासाठी सुखाची पहाट घेऊन येणार आहे. फक्त गरज आहे ती योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्याची. उद्याची एकादशी ही तुमच्यासाठी तीच योग्य वेळ आहे. ही संधी सोडू नका, कारण ही वस्तू तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य घेऊन येणार आहे. मला खात्री आहे की हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात जे सकारात्मक बदल होतील ते पाहून तुम्हाला स्वतःला आश्चर्य वाटेल. आयुष्यभर कशाचीही कमतरता भासू नये असे वाटत असेल तर आज सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचे पालन करा.
लक्षात ठेवा, आपली संस्कृती आणि आपले सण हे केवळ परंपरा नसून ते आपल्याला आनंदी जीवन जगण्याचा मार्ग दाखवणारे दीपस्तंभ आहे. व्हिडिओ संपवण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचे एक लाईक आम्हाला असेच नवनवीन आणि मार्गदर्शक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुंभ राशीच्या लोकांपर्यंत पोहोचवा, कारण कोणाचे तरी दुःख दूर करण्यात मदत करणे हे सर्वात मोठे पुण्य आहे. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून भविष्यातील अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुमची प्रगती होवो आणि भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण विषयासह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.